ठेवीदारांच्या हितासाठी आम्ही कटीबद्ध, sharad maind. मागील एक महिन्यात pusad अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांमध्ये अनामिक भीतीचे वातावरण पसरून अनेकांनी आपल्या ठेवी विड्रॉल करणे सुरू केले. मागील 40 वर्षांपासून बँकेच्या सर्व शाखांमध्ये रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसारच काम सुरू आहे. त्यामुळे ठेवीदारांनी कोणतीही भीती न बाळगता आजपर्यंत बँकेवर ज्या विश्वासाने ठेवी ठेवल्या तो विश्वास कायम राखावा. बँकेचे संचालक मंडळ, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बँकेच्या ठेवीदारांचे हित महत्त्वाचे असून त्यासाठी सर्व पर्याय खुले ठेवले असल्याचे pusad अर्बन बँकेतर्फे अध्यक्ष sharad maind यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले.
वतीने मी सगळ्यांना एक आश्वासित करतो की डिपॉझिटरच्या 1 रुपयाला सुद्धा धक्का लागणार नाही. त्याची सगळी पॅरलल आम्ही जे काही आम्हाला करता येईल ती सगळ्या पॅरलल, सगळे आमचे डोअर्स आम्ही ओपन ठेवलेले आहे. डिपॉझिटरचा 1 रुपयाही डुबणार नाही. कोणत्याही कर्मचाऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आणि संस्थेसाठी ठेवीदारांच्या हित जोपासण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी कोण्याही लेवलला जाऊन 40 वर्ष जरी आणि 40 वर्षापैकी 38 वर्ष जरी रक्ताचं पाणी करून आम्ही आपल्या परिवाराला जे परिवाराला जे प्रेम केलं सभासदांनी आणि आम्हाला जे इथं अध्यक्ष म्हणून संचालक मंडळाला आम्हाला काम करायची संधी दिली, ठेवीदाराच्या पैशासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी आम्हाला जे आमची प्रतिष्ठा, आमचा सन्मान, आमचं नाव याचा कोणताही विचार न करता ठेवीदाराचा एकही रुपया डुबू देणार नाही, कर्मचाऱ्याची कोणाचीही आम्ही नोकरी जाऊ देणार नाही आणि तेवढ्याच स्वाभिमानानं आणि तेवढ्याच ताठ मानेनं पूर्ण पुसदवासियांसमोर आम्ही राहणार. त्यामुळे सभासदांना आणि ठेवीदारांना तुमच्या माध्यमातून तुम्ही विश्वास द्या. हे आपला शब्द आहे. आजपर्यंत आपण कधी कधी प्रार्थना काय म्हणते त्याला, प्रतारणा आपण होऊ नाही दिली. कोण्याही ठेवीदाराला कधीही आपण त्यांचं नुकसान होईल किंवा ठेवी हे होईल. आता थोडा माझा प्रेमळ स्वभाव असल्यामुळे कर्जदाराला मार्केटिंगमध्ये माझ्याकडून आता बोलत असेल आपण. आणि ते पण कशासाठी बोलतो? ठेवीदारासाठीच ना. ठेवीदाराचा पैसा सुरक्षित राहा, रिकव्हरी या याच्यासाठी त्याला स्वभाव गुण असते आपला, ते आहे स्वभाव गुण, त्याला काही इलाज नाही, स्वभावाला काही औषध नसतं. हो. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की बा 5 लाखापर्यंतच्या ठेवी Deposit guarantee corporation of India मार्फत रिझर्व्ह बँकेच्या अंडरटेकिंग सुरक्षित आहेतच.
DGCIच्या लिस्टवरही आहे.
DIGC आहे. आणि दरवर्षी सर्व ठेवी सुरक्षित राहाव्यात म्हणून 1 करोड रुपयाचा प्रीमियम आपण भरतो. आणि मागच्या 40 वर्षात ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित ठेवून 1000 कोटीच्या वर व्याज आपण ठेवीदारांना जास्तच दिलं ते, पण ते ॲव्हरेज जरी काढला तरी ते 1000 कोटीच्या वर गेलं. दरवर्षी आम्ही 100-100 कोटी रुपये व्याज, म्हणजे आपल्या बॅलन्स शीटला तुम्हाला दिसायला मधल्या काळात बॅलन्स शीट पाहिली तरी लक्षात येते की इंटरेस्ट पेड 100-100 कोटी रुपये आपण व्याज एका एका वर्षी पेड केलेलं आहे.
एक मी शरद भाऊ तुम्हाला एक 10 मिनिटांना कॉल करतो.
आणि सुईच्या टोका एवढं सुद्धा कुठंच काही झालं नव्हतं, तरी सुद्धा या नुसत्या संभ्रमामुळे आपण एखाद्या वेळेस सर समजू शकतो की संचालक मंडळाने काही फ्रॉड केलं किंवा कोण्या कर्मचाऱ्यानं काही केलं. तुम्हाला सगळ्याला माहित आहे, 17 आजपर्यंत सुद्धा कुठं बँकेत सुईच्या टोका एवढं सुद्धा काही झालेलं नाही. ना रिझर्व्ह बँकेने कधी आजपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घेतलं ना स्टॅट्युटरी ऑडिट होते रिझर्व्ह बँकेची दरवर्षी.
कालपर्यंत आपले रोज रिपोर्ट जात होते, ते म्हणजे एवढे चांगले पॅरामीटर म्हणजे तुमचे
आणि एवढे चांगले पॅरामीटर मी तर PCR मध्ये असताना सुद्धा स्वतः यांना पाठवलं होतं सगळ्यांना की तुम्ही RBI मध्ये RBI ला कळवा. RBI आश्चर्य व्यक्त केली की भारतातले तुम्ही पहिले व्यक्ती या म्हणजे की हा सगळे पॅरामीटर चांगले आणि काहीच नाही झालं म्हणजे तुमच्या इथे, तरी सुद्धा म्हणजे असा संभ्रम निर्माण कसा होऊन राहील?
की हा लिक्विडिटी असा प्रॉब्लेम होऊन ठेवायला म्हणून, बाकी सगळे पॅरामीटर चांगले आहेत.
संभ्रम
आत्मीयच आहे.
संभ्रम निर्माण झाला.
ते संभ्रम दूर आपल्या मार्फतच, सर्वांमार्फत होऊ शकतो.
आपल्या मार्फतच चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
आतापर्यंत सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे,
सगळ्या आतापर्यंत खूप जास्त सहकार्य केलं. या एक महिन्यात तर म्हणजे माझ्याजवळ शब्द नाही तुमच्यासाठी.
शब्द नाही.
अजून
त्यावेळेस
हो, आता ते सगळं तुम्ही सगळे साक्षीदारच आहे.
हो सगळ्या माहीत आहे.
आता 2007ला आपण विलासराव देशमुख
त्यावेळेस विलासराव देशमुख त्यांनी किती हे केलं होतं किंवा एवढं सगळं.
NPA सगळं आणि होतच ना. आपण कधीच आपण संस्थेपुढे संस्थेच्या रिझर्व्ह बँकेनं आमच्यावर काही रिस्ट्रिक्शन लावले असते, आमचं काही कारवाई केली असती, त्याच्यामुळे काही हे झालं असतं तर आपण सर्वजण दोषी होतो. कोणतीही घटना अपघात ऍक्सिडेंटली झालेल्या वेगळ्या घटनेमुळे एवढी मोठी 40 वर्षाची मेहनत सर्वांची, सर्व पुसदवासियांची, आपली सर्व सभासदांची, सगळ्या संचालकांची, हो कॉपी
पुन्हा येते, पुन्हा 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 जोमाने येते.
त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहेच, मला ते सांगायची गरजच नाही.
भाऊ, मग या भाऊ, हे सिक्युरिटी ठेव्या आहेत, तर मग यायचं व्याज येत असेल ना?
सहकार्य
येते ना, ते किती ना हो ना, येते ना, येते ना. त्यांचं ते काय आहे, ते गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट जे देते 6% काही 7% असते, जुन्या काही नॉन SLR असते, ते काही 8.5% असते. व्याज प्रत्येक वरच येतो, पण ते काय काय असते, काही CRR असते, कॅश रिझर्व्ह रेशिओ असतो, ते 3.5% डिपॉझिटच्या मेंटेनन्स ठेवावं लागते आपल्याला, ते करंटमध्ये ठेवावं लागते, करंटला 0% व्याज असते. आणि रिझर्व्ह बँकेने जे सांगितलेलं असते त्याच आपण आम्हाला गव्हर्नमेंट फॅसिलिटी काही घ्यायची असेल तर ते रिझर्व्ह बँकेला पहिले जाते, कन्फर्म होते, मग ते आम्हाला ते घ्यायची परवानगी होते. त्याला काय व्याजदर 6-7% असते. आता सगळं नॉर्मलाइज होत आहे, परंतु जे काही डॅमेज झालं ते रिकवर करणे बी आपल्याला फार महत्त्वाचं.
त्याला अंदाजे किती कालावधी लागू शकतो रिकव्हरीला? म्हणजे तो रिकव्हर व्हायला
ते आता आपल्या हातात नाही ना पहिले ते ठेवीदारानं म्हणलं तर एका दिवसात होऊ शकतं.
अंदाजे ठेवीदार.
ठेवीदारांना आता म्हणलं बा ठीक आहे, आम्ही आहे तसं राहू द्या, आम्ही
ठेवीदारांनी आता ठेवी विड्रॉल नाही केल्या आणि विश्वास दाखवून मला पुन्हा एक आव्हान करायचं आहे की ज्या प्रवर्तक मंडळाने ही संस्था स्थापन केली त्या प्रवर्तक मंडळाच्या वारसदारांनी सुद्धा मग स्वर्गीय श्रीराम आपाजी आशेगावकर यांचे चिरंजीव दीपक भाऊ आशेगावकर असतील, स्वर्गीय बापूशेठ हिराणी यांचे फॅमिलीतले लोक असतील, मनोहर भाऊच्या परिवारातील मनोहर भाऊ असतील, मनोहर भाऊ माझ्या संपर्कात होते समजा या काळात, यांनी सुद्धा ठेवीदारांना त्या पुसदवासियांना जर आव्हान केलं तर ती एक आपल्याला चांगली मदत होऊ शकते.
फक्त याच बँकेत हे केलं, बाकीच्या राज्यातल्या दुसऱ्या कोणत्या शाखेत झालं?
हा, ते आता ते पुसद हेडक्वार्टर असल्यामुळे तिथं जरा जास्त संभ्रम निर्माण झाला, बाकी शाखा, आणि त्यामुळे आपल्याला हे आपली जबाबदारी आहे की आपल्याला आपली संस्था वाचवण्यासाठी आपल्या ठेवीदारांना आपल्याला पुन्हा एकदा जे आजपर्यंत 40 वर्षात सहकार्य केलं, जे विश्वास दाखवला, ते अजून पुन्हा जर हळूहळू रिकव्हर केला तर आपली बँक पुन्हा पुन्हा उभी राहील. टास्क मोठी आहे, आव्हानं मोठे आहेत, परंतु पूर्ण ताकदीने असे फुल कॉन्फिडंट आहे, मी फुल निश्चिंत आहे. तिथेही निश्चिंत होतो मी, कारण मला
माहीतच ना आपण त्या बाबतीत.
आपण निश्चिंत जावा, आपण कॉन्फिडंट आहोत. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या प्रेमा, तुम्ही जे आशीर्वाद सहकार्य केलं ते 18 तारखेला जेलमधून सुटल्यावर कैलासरावने एक लेख टाकला होता, ते सुद्धा मला वाचायला भेटलं.
हो, असं.
तुमचे सुद्धा धन्यवाद. तुम्ही ते काहीतरी व्हॉट्सअपवर टाकलं होतं ना, काहीतरी टाकलं होतं.
हो, होता ते.
मी 18 तारखेला पाहिलं. बाकी
त्याच्यात राजकीय षडयंत्र असं काही म्हणतो तुम्ही? आणि चर्चा खूप मोठी होती की बाई राजकीय षडयंत्र रचलं गेलं.
ते सगळं ते न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, त्याच्यावर आपल्याला
ठीक आहे, न्यायालयाच्या याच्यात असल्यामुळे आपल्याला काही कोणावर
थोडं
ओके.
आपण आता
हे आणि आपल्याला फेस करायचं बस.
एक प्रस्ताव.
आज हे बघ ते हे बघ प्रदीपराव,
आजचा विषय
हो,
sharad maind आज महत्वाचा नाही.
आपल्याला आपले.
आज sharad maind महत्वाचा नाही.
बरोबर.
आज माझ्यावर किती काहीही झालं तरी मी सहन करील, पण माझं एक मत आहे की आपली ही संस्था टिकली पाहिजे. sharad maindला काढून टाकायचं, sharad maind महत्वाचं नाही
पण त्या पद्धतीने चर्चा होती.
नाही. sharad maind आपल्याला आज आपल्याला ही संस्था टिकवणं आज महत्वाचं आहे.
बरोबर.
आता हे डिपॉझिट नवीन घेण्यासाठी काही नवीन स्कीम पण आणल्या तर.
स्कीम नाही तर काय, रिझर्व्ह बँकेचं काही नाही. तेव्हा कसं समजा.